शेवग्याच्या पाल्याच्या भाजीसाठी इथे मी शेवग्याचा पाला, दोन बारीक चिरलेले कांदे, खोबरं, मिरची आणि लसूण, हिंग, जिरं, मोहरी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. कढई गरम करून त्याच्यात तेल घातलेलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी केलेली आहे. नंतर असं ठेचा टाईप आपण लसूण आणि मिरची वाटून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. मी नेहमी ही भाजी लाल मिरचीवर करते, पण आज मी ओल्या मिरचीवरही करणार आहे. नंतर आपण वाटण लाल झाल्यावर त्याच्यात कांदे घालून घ्यायचेत आणि नंतर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. कांदा परतून झाल्यावर त्याच्यावर भाजी लावून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण मी पाला पाला काढून घेतला आहे आणि मग तो घातला आहे. असंच लावून घ्यायचं आणि वरून खोबरं घालायचं आहे. थोडा वेळ पाच सहा मिनटं ठेवायचे, नंतर झाकण काढून चांगले ढवळून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बेताचंच घाला, कारण मीठ जास्त पडलं तर भाजी खारट होऊ शकते, कारण ही भाजी आळली जाते, म्हणून मीठ आपण नंतर घालायचं. अगदी थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे की भाजी आपली खाण्यासाठी तयार. रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.